हा कंद का सडतो हे लक्षात घ्या. दोन मातीच्या कणांमध्ये जी पोकळी आहे त्यात हवा आणि पाणी दोन्ही साठवलं जातं. परंतु ज्या वेळेस आपण पाणी जास्त देतो, हवेसाठी जागा शिल्लक राहत नाही. परिणामी मुळीच्या वाढीसाठी जो ऑक्सिजन लागतो तो याच मातीमधल्या हवेतून मिळतो. पाणी जास्त झाल्यामुळं हवा बाहेर निघून जाते, त्यामुळं मुळीला ऑक्सिजन उपलब्ध होत नाही, त्यामुळं तिथल्या पेशी मारतात. मेलेल्या पेशींवर हानिकारक बुरशींची वाढ होते आणि तिथे मुळी किंवा कंद कुजण्याची प्रक्रिया सुरू होते. परंतु आपल्याला असं वाटतं की ह्युमिक सोडलं की मुळी वाढते. ह्युमिक ॲसिड ही बाजारातली सर्वात बोगस वस्तू आहे. मुळींच्या वाढीसाठी सिंचन व्यवस्थापन गरजेचं आहे. मातीच्या दोन कणांमधील हवा आणि पाणी याचं योग्य मिश्रण असणं गरजेचं आहे. पण हे जर तुम्हाला कळालं तर बाजारपेठेमध्ये ह्युमिक ॲसिड विकत घेणार कोण? हा कंद का सडतो हे लक्षात घ्या. दोन मातीच्या कणांमध्ये जी पोकळी आहे.